नमस्कार मित्रांनो, आज आम्ही ऑनलाईन कृतिकासाठी ही चेअर मागवली.
कम कम. हा, आहा आहा.
कृतिकाची रिॲक्शन खूप छान होती, खूप सुंदर स्माईल देत होती.
किटू किटू, आहा.
आम्हाला मग बघायचं पण नव्हतं कुठे.
किटू स्माईल. असं खायचं असतं मँगो? हो, तुला आवडते का गं मँगो?
हो.
ब्रॉकॉली, अच्छा.
मी खाऊ पापडी?
हो, खा ना. असं Kit beetroot. Kitu, you like it beetroot?
हो.
अच्छा, गुड गर्ल. असं.
आलू चिप्स.
I love you टुप टुप.
Mommy.
I love mommy. I love.
आलं आलं दही. आलं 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 चिपटू गाय.
Oh my.
Kiki, Nina, Sagar, boy.
Good.
Boy.
आता कृतिकाची मस्ती झाली आहे. आता आपण मेथीचे पराठे करणार आहोत आणि मुळाच्या पानांची भाजी करणार आहोत. मेथीचे पराठे करताना मी मेथीला खूप असं बारीक कापलेलं नव्हतं, जस्ट थोडे मोठ्या पानांचीच ठेवली होती. त्याच्यात घरचे सगळे मसाले, तिखट, हळद, मीठ घातलेलं होतं. ओवा छान हातावर चोळून त्याच्यामध्ये ॲड केला आणि दोन चम्मच, छोटे दोन चम्मच तीळ घातले त्याच्यामध्ये. हे एक वाटी मेथी होती आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ आणि एक चम्मच धनाजिरा पावडर हे सर्व ॲड करून छान मिक्स करून घेतलं. हे एक वाटी मेथी होती, त्याच वाट्याच्या प्रमाणाने दोन वाट्या मी कणकीचं पीठ याच्यामध्ये ॲड केलं होतं आणि छान मिक्स करून मग आपण जसं कणकीसारखं भिजवतो तसं मी मळून घेतलं. आता हे मुळाचे पानं आहे. मुळा आणि जी फुलकोबी असते त्याला जे पानं असतात, आज आपण त्याची भाजी बघणार आहोत. त्याला छान असं मोठे मोठेच कट करून घेतलं आहे आणि आणि एक वाटी तुरीची डाळ ही अर्धा तास आधी भिजू घातलेली होती. आपण ही भाजी कुकरमध्ये करणार आहे. थोडं राई घातली आहे आधी, त्यानंतर मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि कांदा घालून छान परतवून घ्यायचा आहे. ही भाजी आपल्याला कुकरमध्येच करायची आहे म्हणून थोडं तुम्ही बघू शकता टोमॅटो, कांदा हे थोडं असं मोठंच आपण चिर चिरून घेतलेलं आहे. आता आपण छान डाळ याच्यात ॲड केली, तीसुद्धा तेलामध्ये छान होऊ द्यायची आहे.
पाच मिनिट आणि बघा टोमॅटो छान मऊ झाला आहे. त्यानंतर आता आपण याच्यात मसाले घालणार आहे. अर्धा चम्मच हळद, धणा जिरा पावडर एक चम्मच आणि चवीनुसार मीठ हे आपण याच्यात ॲड करून छान याला होऊ द्यायचं आहे तेल वरती येतपर्यंत. तेल छान वर आलं आहे. त्यामध्ये आपण आता मुळाचे पानं आणि फुलकोबीचे पानं आणि बटाटा हे ॲड करून छान मिक्स करून घेतला आहे. त्यावर पाच मिनिट आपण झाकण ठेवून तेलावरच होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला प्रेशर कुकर लावायचा आहे. हे पाच मिनिट झाले आणि बघू शकता छान असं मिक्स झालं आहे. आता आपण ह्या चमच्याच्या साईजनी आपण चार चम्मच याच्यात पाणी ॲड केलं आहे, कारण हे पानं थोडे कचरट असतात, त्यामुळे याच्यात पाणी ॲड करावं लागतं. आणि दोन शिट्ट्या आपल्याला लावायच्या आहेत आणि ही भाजी छान तयार झाली आहे. ही भाजी छान हेल्दी असते, आरोग्यदायी असते, त्यामुळे नक्की हिवाळ्यामध्ये खाल्ली पाहिजे. आता आपण पराठे करून घेणार आहोत. मग अशी जी आपण कणिक मळून ठेवली होती आता त्याचा छान पराठा करत आहे. थोडा एका साईडनी भाजत आला की दुसऱ्या साईडला आपण टर्न करून त्याच्यानंतर ऑइल लावणार आहे. छान मस्त फुगलेला आहे पराठा. आपला पराठासुद्धा तयार झाला आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.